देशातल्या नागरिकांनी किमान एका व्यक्तीला साक्षर करण्याचा संकल्प करावा, असं आवाहन उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी केलं आहे. ते आज नवी दिल्ली इथं विज्ञान भवनात आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस कार्यक्रमात बोलत होते. प्रत्येकानं एका व्यक्तीला साक्षर केल्यानं विकसित भारतासाठी हे महत्त्वाचं योगदान ठरेल. लवकरात लवकर 100% साक्षरता साध्य करण्याचा ध्यास घेऊन मिशन मोडवर काम करण्याची ही वेळ आहे. कटिबद्धतेनं काम केल्यास आपल्याला वाटतं त्यापेक्षा आधीच हे लक्ष्य साध्य करता येईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. ज्यावेळी आपण एका व्यक्तीला साक्षर बनवतो, त्यावेळी आपण त्या व्यक्तीचा स्वाभिमान वाढवत असतो, आत्मशोधासाठी त्याला मदत करत असतो, त्याचं परावलंबित्व कमी करतो आणि त्यांना स्वतंत्र बनवतो, असं ते म्हणाले.
क्यों नहीं आज हम संकल्प लें कि हम ऐसा प्रयास करेंगे, we will make at least one literate. यह संकल्प यदि अगर हम आज लेते हैं तो हम निश्चित रूप से जो मुहिम आज जयंत चौधरी जी और संजय ने संकल्प के रूप में ली है, हम इनकी मदद कर पाएंगे.
साक्षरतेचा ध्यास घेऊन कार्य सुरू ठेवल्यानं नालंदा आणि तक्षशिलाप्रमाणे शिक्षणाचं केंद्र म्हणून भारत प्राचीन काळातलं वैभव पुन्हा प्राप्त करू शकतो, असंही उपराष्ट्रपती म्हणाले. शिक्षण हे धन आपल्यापासून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. आपण दुसऱ्याला देत राहिल्यानं त्यात वाढच होत राहते, असंही त्यांनी सांगितलं. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण हे परिवर्तन घडवणारं पाऊल असून युवकांना आपल्या प्रतिभेचं दर्शन घडवण्याची संधी प्रदान करत असल्याचं उपराष्ट्रपती म्हणाले. या धोरणात मातृभाषेच्या महत्त्वावर भर देण्यात आला आहे. रस्ता संपर्क, शाळा, वीज, इंटरनेट सेवा गावागावापर्यंत पोहोचल्यानं देश सर्व क्षेत्रात प्रगती करत असून देशाची आगेकूच आता कोणीही रोखू शकत नाही, असं त्यांनी सांगितलं. बहुभाषिकतेद्वारे साक्षरतेचा प्रचार ही यावर्षीच्या साक्षरता दिवसाची संकल्पना आहे. दरवर्षी 8 सप्टेंबरला जगभरात आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस साजरा केला जातो. 1967 साली पहिल्यांदा हा दिवस साजरा करण्यात आला होता.